Sayaji Shinde हे आता Raj Thackeray ंच्या भेटीला आलेत. नाशिकच्या मुद्द्यावर आज Sayaji Shinde हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंच्या भेटीला आलेत. शनिवारी मनसेने नाशिकच्या तपोवनाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली होती आणि याच निमित्तानं ही भेट होत असल्याचं कळत आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. अभिनेते Sayaji Shinde यांनी या तपोवनातील वृक्षतोडी विरोधात आपली भूमिका स्पष्ट केली होती. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडून. ऋतिक,
नक्कीच आपण बघतोय की तपोवनमध्ये महापालिकेच्या वतीनं, राज्य शासनाच्या वतीनं प्रस्तावित जो कुंभमेळा आहे त्या ठिकाणी साधुग्राम बनवण्यासाठी अनेक झाडं जी आहेत तपोवनातील तोडण्यात येणार होती. जवळपास 6 साधा सुद्धा आकडा नाही तर 1800 झाडं जे आहेत ते तोडणार होते. आणि त्याच निमित्तानं आपण बघतोय की नाशिककरांनी आता या झाडांविरोधात, झाडं तोडताय त्यांच्या विरोधात लढा द्यायला सुरुवात केली आणि <clears throat> हा जो लढा आहे तो मोठा होत पूर्णपणे राज्यापर्यंत गेला. अनेक सेलिब्रिटी असतील तसेच सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांनी या लढ्याला सुरुवात केलेली असून शासनाने हे झाडांची वृक्षतोड करू नये अशा पद्धतीची जी आग्रही भूमिका आहे त्यांच्या वतीने मांडण्यात येत होती. आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि अभिनेते आहेत Sayaji Shinde यांनी देखील त्या तपोवनामध्ये भेट घेतलेली होती आणि झाडं तोडू देणार नाही, कोणाशीही वैर घ्यायला लागलं तरी मी घेईल, आतापर्यंत माझं कोणासोबत वैर नाहीये, मात्र मी या झाडांसाठी कोणाशीही वैर घ्यायला तयार आहे अशा पद्धतीचा इशारा जो आहे तो Sayaji Shinde यांनी दिलेला होता. त्या ठिकाणी भेट दिलेली होती आणि शासनाला कडक इशारा देत झाडं तोडू नका अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवरती आता आपण बघतोय की Raj Thackeray यांची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. आपण बघतोय की मनसे देखील आणि ठाकरे सेना देखील हे झाडं तोड होती त्या विरोधात आग्रही भूमिका आहे की ही झाडतोड होऊ नये आणि त्याच अनुषंगाने आता कुठेतरी या तिघांची मोठ बांधली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sayaji Shinde यांच्यासोबतच जे चित्रपट सेनेचे अध्यक्ष आहेत अमेय खोपकर हे देखील Raj Thackeray यांच्या निवासस्थानी काही वेळापूर्वीच भेटलेले असून आता तपोवनमधले झाडं तोडू नये या भूमिकेसाठी आता ही बैठक पार पडली जाणार आहे. बाईक रॅली देखील मनसेने काल का परवाच काढलेली होती. मनसे देखील हे झाडांची तोड होऊ नये यासाठी आग्रही आहे आणि त्याच अनुषंगाने Sayaji Shinde देखील आता Raj Thackeray यांची भेट घेत आता पुढच्या काळात या संदर्भात काही मोठं आंदोलन होतंय का, काही मोठ्या आंदोलनाची घोषणा होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ज्यावेळी वृक्षतोड प्रस्तावित झाली त्यानंतरच Sayaji Shinde यांनी सरकारलाच आणि आपलाच पक्ष जो आहे अजित पवार गट यांना देखील इशारा दिलेला होता की माझं कोणाशी वैर नाहीये, मात्र या झाडांसाठी मी वैर घ्यायला तयार आहे. आणि त्यानंतर आपण अजितदादांची भूमिका देखील पाहिलेली होती की अजितदादा.
निश्चितच. आणि आता थेट जाऊयात आदित्य ठाकरे.